सगळ्यात प्रथम सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही देखील मस्तपैकी तयार होऊन ना गणपती बाप्पासाठी चाललो होतो दर्शनासाठी, कारण आम्ही तर इकडे गणपती बसवत नाही, गावाकडे असतो, पण गावाकडे जायला पावसामुळे होत नाही, गाव लांब असल्यामुळं. तर आमच्या शेजारच्या ताई आणि आम्ही चाललेलो आहोत यांच्याच एका मित्राच्या घरी गणपती होता तो पाहण्यासाठी. तर आमच्याकडे तुम्हाला बंगले, बिल्डिंग अजिबात दिसणार नाही, फक्त झाडं आणि झाडंच, कारण हा पालघर जिल्हा आहे. तर आम्ही आलेलो आहोत आणि मस्त असं मी येताना थोडासा प्रसाद देखील आणि नारळ घेऊन आलेले होते. तेच ते अगरबत्ती लावून घेत आहेत आणि मग त्यांच्यानंतर मी देखील पूजा केली. खूप आणि खूपच भारी वाटलं, कारण म्हणजे पावसामुळे ना खूप दिवसातून असं आम्ही बाहेर पडलो होतो. दिवा वगैरे लावून घेतलेलाच होता, मग अगरबत्ती वगैरे लावली आणि मोदक मोदक म्हटल्यावरती काही विषय आहे का, सगळ्यांना सगळ्यांच्याच आवडीचा मोदक आहे. तर ही माझी नात आहे बरं का, मी आणि आजी झालेली आहे. आणि हा महाप्रसाद होता, खूप छान होता. आणि मग आता आम्ही चाललेलो आहोत पुन्हा माघारी. तर इथं बघा कसा डान्स चाललेला आहे. आणि इथं हा विषय तर महिलांच्या आवडीचा, साडी म्हणलं ना की महिलांचं काही विचारूच नका. आणि जाताना किती फ्रेशमध्ये होतो आणि आता बघा कसं आळसल्यासारखं झालं आहे, सगळ्यांची तोंडे एवढी एवढीशी झालेली आहेत. तर मंडळी, कसा वाटला आपला मिनी ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. काही चुकलं असेल ते देखील सांगा. धन्यवाद.